नमस्कार, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे सांडगे बनवणार आहे. कसे बनवायचे त्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला आहे. 3-4 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर साबुदाणा बुडीपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 8 तास भिजवत ठेवायचं आहे. 8 तास छान भिजल्यानंतर उकडलेला बटाटा घालायचा आहे, छान किसून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमच चिली फ्लेक्स टाकून घ्यायचा आहे, 1 चमच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे, छान किसून घ्यायचा आहे. 3-4 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामधलं सर्व पाणी काढून या किसमध्ये, या साबुदाण्यामध्ये आपल्याला तो किस टाकून घ्यायचा आहे. एकजीव करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच प्लास्टिक शीटवर आपल्याला हे छोटे छोटे आकाराचे सांडगे टाकून घ्यायचे आहे. 2-3 दिवस छान कडकडत उन्हात याला सुकून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेचच आपले सांडगे तयार झालेले आहे. बघू शकता मी तुम्हाला छान तळून दाखवत आहे. अगदी पॉपकॉर्नसारखे हे सांडगे फुलतात. उपवासाला नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.